नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं झालंय का की नेहमीसारखं खाता असूनही वजन वाढतंय किंवा खूप झोपला तरी ऊर्जा येत नाही, कधी कारणाशिवाय चिडचिड होते किंवा अचानक केस गळायला लागतात? जर असं घडत असेल तर लक्षात ठेवा, यामागे हार्मोन्सची गडबड 100% असू शकते. आता लक्षात घ्या, हार्मोन्स म्हणजे नेमकं काय? हार्मोन्स म्हणजे आपल्या शरीरातील लहान परंतु शक्तिशाली संदेशवाहक आहेत. हे जणू आपल्या शरीराचे पोस्टमन आहेत. आता लक्षात घ्या, पोस्टमन काय करतो? संदेशाचं वाहन, देवाणघेवाण याचं काम आपला पोस्टमन करतो. आपल्यासाठी आलेलं चांगलं वाईट पत्र आपल्या दारापर्यंत आणून द्यायचं काम तो करतो. अगदी तसंच हार्मोन्स हे शरीरातील प्रत्येक अवयवाला योग्य संदेश पोहोचवतात. आता एक सोपं उदाहरण बघू. उदाहरणार्थ, झोपायची वेळ आली की मेलनिन हार्मोन आपल्याला झोपवतो. तसेच भूक लागल्यानंतर घ्रेलिन नावाचं जे हार्मोन आहे ते आपल्याला खायला हवं असं सिग्नल देतं आणि तणाव आला की कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन भय आणि सावध रहा असा अलर्ट देतो. म्हणूनच हार्मोन्स नीट असले तर सगळं व्यवस्थित चालतं, पण हे जर बिघडले तर फार मोठे प्रॉब्लेम सुरू व्हायला चालू होतात. काही लोकांना सवय असते, बिघडलं तर आमचं बिघडल, तुमचं काय बिघडलं जाईल. परंतु हे हार्मोन बिघडले तर नेमकं काय होतं हे जाणून घेऊ. पहिलं म्हणजे मधुमेह, डायबिटीस. रोज आपण व्यवस्थित जरी अन्न खाल्लं पण शरीर इन्सुलिन जर व्यवस्थित नीट वापरत नसेल तर यामुळं रक्तातील साखर नियंत्रणाबाहेर जायला लागते. इतक्या प्रचंड प्रमाणात हा आज आजार वाढलेला आहे, फक्त हार्मोनमुळे होतो. दुसरी म्हणजे थायरॉइडची समस्या. मी तर खूप कमी खातो तरी माझं वजन कसं काय वाढतंय असं बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं. हे बहुतेक वेळा हायपोथायरॉइडिझममुळे होतं. तर दुसरीकडे काही जण खूप कमी खातात परंतु त्यांचं वजन पटकन कमी करतात, हृदय धडधडतं. हे सर्व गोष्टी हायपरथायरॉइडिझममुळे होऊ शकतात. स्त्रियांमधील PCOS आणि PCOD, मुलींना पाळी अनियमित होणं, वजन वाढणं, चेहऱ्यावर केस दिसतात, कधी कधी बाळ होण्यासही अडचण येते. पुरुषांमध्ये असणारं टेस्टोस्टेरॉनची समस्या. अनेक पुरुष म्हणतात जरा काम केलं तरी दमतो, स्नायू कमी झाले किंवा कामामध्ये उत्साह वाटत नाही. हे सर्व गोष्टी आहेत ते टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी झाल्याचे लक्षणं असू शकतात. पुढचं महत्त्वाचं म्हणजे लठ्ठपणा. जर थोडं खाल्लं तरी पोटावर चरबी साठते. यामध्ये लेप्टिन आणि घ्रेलिन्स हे हार्मोन असतात जे भूक नियंत्रित करतात. मानसिक स्वास्थ्य, सतत चिंता, झोप न येणे, उदास वाटणे, हाडांचे विकार आहेत. वय वाढल्यावर विशेषतः महिलांमध्ये ऑपरेशन नंतर, हिस्टेरेक्टॉमी नंतर हाडं कमजोर होणं जाणवतात, कारण तो इस्ट्रोजन नावाचं हार्मोन कमी होतं.
त्वचेच्या समस्या, मोठं झाल्यावरही मुरुम का येतात? याचं उत्तर हार्मोन्समध्ये दडलेलं असतं. हृदयाचे विकार, थायरॉइड किंवा कॉर्टिसॉल असमतोल झाल्यानंतर थेट हृदयावर ताण पडतो. आपण पाहिलं की हार्मोन बिघडले तर शरीरात काय घडतं आणि हे हार्मोन बिघडू नये म्हणून आपण काय करायला पाहिजे हे आपण आता जाणून घेऊ. प्रश्न पहिला पडतो की हार्मोन बॅलन्समध्ये ठेवायचे तर कसे ठेवायचे? यासाठी आपल्याला 4 घटक लागणार आहेत. अश्वगंधा, शतावरी, गोक्षूर आणि सफेद मुसळी यांचं प्रत्येकी 25 ग्राम चूर्ण आपल्याला घ्यायचे. वस्त्रगाळ बारीक चूर्ण एका डब्यामध्ये चांगलं मिक्स करून ठेवायचे. आता आपल्याकडे सर्व मिळून 100 ग्राम चूर्ण असेल. 1 चमचा चूर्ण 1 ग्लास कोमट पाण्यासोबत रोज सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता आपल्याला घ्यायचे. 11व्या दिवशी तुम्हाला शरीरात काहीतरी नक्की बदल झालेला जाणवत असेल. यानंतर परत 11 दिवसासाठी चूर्ण बनवायचे, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. यासोबत सर्वात महत्त्वाची म्हणजे आपली दिनचर्या. दिवसातून 7 ते 8 तास झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात घ्या. घरगुती जेवण, हिरव्या भाज्या, फळं, प्रथिने, प्रोटीन्स मिळालेच पाहिजेत शरीराला. आहारात समावेश करा. दररोज किमान 30 मिनिटं चालणं, व्यायाम झालाच पाहिजे. यासोबत योगा हार्मोन व्यवस्थित ठेवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम यांचा नक्की उपयोग करा. आणि महत्त्वाचं म्हणजे अनियमित लक्षणं जाणवली, जसे की वजनातील अचानक बदल, थकवा, पाळीतील गडबड, तर डॉक्टरांचा सल्ला घेणं टाळू नका. हार्मोन्स हे आपल्या शरीराचं सिक्रेट रिमोट कंट्रोल आहे. जे व्यवस्थित असतील तर शरीरही सुरळीत चालतं, परंतु ते जर एकदा विस्कटले तर जीवनसुद्धा विस्कळीत होतं. म्हणून आपल्या शरीराचं ऐका, लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका आणि निरोगी राहा. मंडळी, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.